नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री देवेंद्र फडणवीस यांनी आता माध्यमाशी जो संवाद साधला त्यानंतर अधिकची स्पष्टता आली आणि दोन प्रश्न उभे राहिले. एक, श्री मनोज जरांगे पाटील म्हणतायत की काही दिवसानंतर सरकारने सांगितलेलं आहे की सरसकट मराठा समाज हा कुणबी आहे असं गृहीत धरून आरक्षणाचा लाभ आम्ही त्यांना मिळवून देऊ किंवा देण्यासंदर्भात सरकारचं आश्वासन आहे. तर आज जे काही देवेंद्र फडणवीस बोलले त्याच्यानंतर मला असं वाटतं की असं होण्याची शक्यता जवळपास नाही, कारण त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की आत्ता जो हा जी आर काढलेला आहे तो जी आर हा मराठा समाजाला सरसकट आरक्षणाचा लाभ देणारा नाही. ज्यांची ज्यांची म्हणजे इकडे इंग्रज राजवटीमध्ये ज्यांची अशी कागदपत्र होती की ज्याच्यातनं ते कुणबी दिसत होते, अशांना जो लाभ होत होता तोच लाभ मराठवाड्यामध्ये देण्यासाठी आपण निजाम राजवटीतल्या आधार जे काही कागदपत्र असतील त्यांना गृहीत धरण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळं ही शक्यता भविष्यामध्ये पण नाहीये, कारण त्यांनी पुन्हा एक श्लोक पण म्हणून दाखवला, काही ओळी पण म्हणून दाखवल्या की सगळ्यांना कसं सरसकट आम्ही जे राजकारण करतो ते सगळ्यांना सरसकट घेऊन जाणार आहे वगैरे असं त्यांनी सांगितलं. आणि ओबीसी महासंघ जो विदर्भातलाच आहे, नागपूरचाच आहे, त्यांनी कसं देवेंद्र फडणवीस यांच्या ह्या जी आरचं स्वागत केलेलं आहे असं विश्लेषण करून त्यांनी दोन गोष्टी स्पष्ट केल्या. एक, ह्या जी आरमुळं मराठवाड्यातल्या प्रत्येक जणाला जे असं वाटत होतं की आपण सुद्धा ह्या आरक्षणाचा लाभार्थी होऊ, तसं होणार नाही. कारण पुढं त्यांनी अशी पुस्ती जोडली की कागदपत्र जी पडताळली जातील ती अत्यंत बारकाईनं पडताळली जातील आणि त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी ह्या सरकार बंधनात्मक स्वरूपामध्ये आणेल, ते मधला अर्थ त्यातला. आणि पुढे दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे पुढे सरसकट ह्या आरक्षणासंदर्भामध्ये जी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे तसं होणार नाही, कारण जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीच्या हिताला आम्ही कुठेही धक्का लावू देणार नाही, दोन समाज एकमेकांच्या समोर आणणार नाही वगैरे. मी काही वेळापूर्वी श्री राजेंद्र कोंढरे आणि श्री मिलिंद पवार हे एक व्यवसायानं वकील आणि दुसरे मराठा समाजासाठी दीर्घकाळ काम करतात, त्यांच्याशी अगदी प्रदीर्घ ऑन कॅमेरा अर्धा पाऊण तास चर्चा केली आणि मला असं लक्षात आलं की मुख्यमंत्री जे म्हणतात त्यात आणखीन एक ॲडिशनल गोष्ट आहे. हे बरोबर आहे की ज्यांच्या नोंदी होत्या त्या ब्रिटिश राजवटीमध्ये ज्या होत्या त्या आणि मराठवाड्यातल्या नोंदीमध्ये काही मूलतः फरक आहे. ब्रिटिश राजवटीतल्या नोंदी ह्या वैयक्तिक स्वरूपाच्या आहेत किंवा कोल्हापूर संस्थानातल्या नोंदी ह्या वैयक्तिक स्वरूपाच्या आहेत, मराठवाड्यातल्या नोंदी ह्या वैयक्तिक स्वरूपाच्या नाही आहेत. आणि त्यामुळं ह्या जी आरचं इंटरप्रिटेशन ही ह्या दोन तज्ज्ञ लोकांनी जे केलं त्याचे दोन अर्थ निघाले. एक की कागदपत्राच्या आधारावरती ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आढळून येत होत्या त्यांना तर आरक्षणाचा लाभ होणारच आहे, पण आत्ता ह्या जी आर मध्ये असं म्हटलंय की शपथपत्र देऊ, तर त्या शपथपत्रामुळं ज्यांना प्रत्यक्षामध्ये कागदपत्र पण नाहीयेत अशाही काही लोकांना, आणि ज्याची व्याप्ती कितीही मोठी असू शकते अशाही काही लोकांना ह्या आरक्षणाचा लाभ होणार आहे. आणि त्यामुळं ओबीसी समाजाच्या मंडळींच्या मनामध्ये जी भीती आहे ती काही अनाठाई आहे असं म्हणता येणार नाही. त्यांना असं वाटतं आहे की जसं लक्ष्मण हाके म्हणाले की पुढच्या दरवाजाने आरक्षणाचा लाभ देता येणार नसेल तर मग मागच्या दरवाजाने तुम्ही त्यांच्यासाठीचा मार्ग प्रशस्त केला आणि तो प्रशस्त मार्ग करून तुम्ही त्याच्यातनं त्यांना अधिकचा लाभ देण्याचा प्रयत्न केला. काही अंशी त्याच्यामध्ये तथ्य आहे असं राजेंद्र कोंढरे आणि मिलिंद पवार या दोघांचंही मत आहे. कारण ज्यांच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत त्यांच्या जवळच्या नातलगांना सुद्धा, म्हणजे आता भावकीच आहे, आम्ही मुद्दामून आंतरवली सराटीचा उदाहरणादाखल उल्लेख केला की आंतरवली सराटीमध्ये समजा मनोज जरांगे पाटील यांचं स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र निघालं आणि त्यांच्या भावकीतल्या काही लोकांना की नाही मिळाला त्याचा लाभ, तर ते मनोज जरांगे पाटील यांच्या शपथपत्राच्या आधारावरती अशा भावकीतल्या लोकांना मनोज जरांगे पाटील हे इतरांना सुद्धा असे ते माझे नातलग आहेत आणि त्यांना या प्रक्रियेचा लाभ मिळावा असं म्हणू शकतात. आणि त्यासाठी त्या दाव्याची पडताळणी करण्यासाठी पुन्हा ग्राम खात्याचा म्हणजे शेतीविषयक पण आणि बाकीचे तलाठी वगैरे या लोकांची एक स्वतंत्र समिती गाव पातळीवरती आहे. त्यामुळे झालंय काय की ह्याची व्याप्ती निश्चितपणे वाढणार आहे की खरोखरच ज्यांच्याकडे कागदपत्र आहे त्यांच्याशिवाय या शपथपत्राच्या आधारावरती अनेक लोकांना ह्या आरक्षणाचा लाभ होऊ शकतो असं ह्या दोघांचंही मत असल्यामुळं ओबीसी मंडळींच्या मनातली जी भीती आहे ती अनाठाई आहे असं काही मानण्याचं कारण नाही आणि असं होऊ शकतं. आता ह्याचा प्रत्यक्षात म्हणजे राजेंद्र कोंढरे पाटील आणि मिलिंद पवार दोघांचंही असं मत होतं की ह्याची प्रत्यक्षात जेव्हा अंमलबजावणी सुरू होईल तेव्हा खरोखर याच्यात किती फरक पडतो आहे ते लक्षात येईल. मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्याप्रमाणे असा फरक पडणार नाही. पुढे जाऊन ते असंही म्हणाले की छगन भुजबळ हे काही नाराज नाहीत. खरं म्हणजे छगन भुजबळांची नाराजी ही त्यांनी डाऊन प्ले करण्याचा प्रयत्न केला. काल दिवसभर छगन भुजबळ हे कसे नाराज आहेत, ते स्नेहभोजनालाही कसे आले नाहीत ह्याबद्दल चर्चा माध्यमामध्ये झडली. ओबीसी समाजातल्या अस्वस्थतेचं हे एक प्रतीक म्हणून बघितलं गेलं, पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी ह्याकडं त्यांच्या राजीनाम्यासंदर्भामध्ये ते काही नाराज नाहीत वगैरे असं सांगून, अर्थात ते मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत तर आपल्याच मंत्रिमंडळातला एक सहकारी नाराज आहे अशा पद्धतीची चर्चा काही होऊ देणं त्यांना संयुक्तिक वाटलं नसेल आणि त्याप्रमाणे ती चर्चा त्यांनी एक प्रकारे खोडून काढली. हे सरसकट नाहीये याच्यावरती मात्र त्यांचा फार जोर होता. आणि आता इथून पुढे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका काय असेल हे बघावं लागेल, कारण जर अशी मुख्यमंत्र्यांनी निसंदिग्ध ग्वाही सगळ्यांना दिली असेल तर हे आंदोलन पुन्हा चालू होणार, पुन्हा मग त्याच्यावरती क्लिष्ट पद्धतीचं विश्लेषण होत राहणार. पुन्हा मनोज जरांगे पाटील म्हणतील की सगळंच एकदम तर मिळणार नव्हतं, आपण टप्प्याटप्प्याने घेतलं आणि त्या टप्प्याटप्प्यात पुन्हा काही वाढीव लोकांची याच्यामध्ये नोंद झाली आणि हे खरंच आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं मराठवाड्यातले जे आता ओबीसीच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या ते जे काही छत्तीस सदोतीस हजार लोक असतील ते आणि त्यांचे नातलग ह्यांना तर निश्चितपणे ह्या आरक्षणाचा लाभ झालेला आहे, ह्याच्यात काही दुमत नाही. पण पुढे जाऊन राजेंद्र कोंढरेंनी मला एक सायटेशन म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा एक निवाडा सांगितला आणि त्या निवाड्यामध्ये असं म्हटलंय की एकाच वेळेला S C B C socially backward आणि मराठा कुणबी अशा दोन प्रमाणपत्राचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. आणि खरं तर डायलमा मराठा समाजासमोर हाच असणार आहे पुढे भविष्यामध्ये. एक, खुल्या प्रवर्गातलं आर्थिकदृष्ट्या मागासाचं आरक्षण घ्यायचं का सोशली बॅकवर्डचं आरक्षण घ्यायचं का कुणबीचं आरक्षण घ्यायचं? कारण एकाचा लाभ घेतला तर दुसऱ्याचा लाभ घेता येणार नाही, हे आधी हायकोर्टाने आणि नंतर सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एक कॅटेगरी ठरवावी लागेल आणि त्याच कॅटेगरीमध्ये तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यावा लागेल. आत्ता असं दिसतं आहे की ह्या ज्या तीनशे पन्नासहून अधिकच्या जाती आहेत त्यांचा जो कट ऑफ आहे तो ऑलरेडी जनरल कॅटेगरीच्या आसपास आहे आणि म्हणून शिक्षणाच्या दृष्टीनं याचा काही फार लाभ होईल असं जे देवेंद्र फडणवीस यांनी मागेही विश्लेषण केलं होतं की याचा विचार करायला हवा की खरोखर त्याचा लाभ होतो का. एक लाभ निश्चित होईल आणि तो आहे राजकीय आरक्षणाचा, की अशा पद्धतीची कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळं ज्यांना निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदांचं, पंचायत समितीचं, नगरपालिकेचं अध्यक्षपद किंवा गावचं सरपंचपद हवं आहे त्यांच्यासाठी मात्र हा मोठा राजमार्गच तयार झालेला आहे, याच्यातही काही संशय नाही. आता ह्या सगळ्याचं विश्लेषण करत असताना एक आजचं महत्त्वाचं वाक्य आहे जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये जे गुन्हे दाखल झाले ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे दाखल झालेले असल्यामुळं त्या गुन्ह्यातनं राज्य सरकारला माघार घेता येणार नाही. जे काही करायचं ते उच्च न्यायालयाच्या मंजुरीनंतर, आणि उच्च न्यायालय स्वतःच दिलेल्या आदेशाची माघार घेईल अशी शक्यता फार कमी आहे. त्यामुळे ही शक्यता आहे की मुंबईमध्ये ह्या संपूर्ण काळामध्ये लोकल ट्रेनचं झालेलं नुकसान, बेस्ट गाड्यांचा, कारण ते गाड्या थांबल्या किंवा काय त्यात प्रवासी संख्या घटली वगैरे जे काही असेल ते, ह्या सगळ्याची नुकसान भरपाई सुद्धा आंदोलकांना द्यावी लागेल. भविष्यामध्ये आंदोलन करण्यासंदर्भामध्ये यांना अटकाव केला जाऊ शकतो की मुंबईमध्ये तुम्ही येऊन आंदोलन करणं वगैरे. त्यामुळे मिलिंद देवरा जे दक्षिण मुंबईमध्ये आंदोलकांना बंदी घाला वगैरे असं म्हणाले त्याची गरजच पडणार नाही. ऑलरेडी ही जी नऊ गुन्हे दाखल झाले त्या नऊ गुन्ह्याच्या अनुषंगाने भविष्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि इतर सगळ्याच आंदोलकांना दक्षिण मुंबईच काय मुंबईमध्ये सुद्धा आंदोलनासंदर्भामध्ये मोठा अटकाव येऊ शकतो. कारण राज्य सरकारनं जर असं म्हटलं असेल की जे गुन्हे दाखल झाले ते बॉम्बे हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे दाखल झाले तर याचा अर्थ ते गुन्हे मागं घेतले जाणार नाहीत आणि त्यामुळंच याची पुढे याचा काय परिणाम होतो आणि आंदोलनासंदर्भामध्ये भविष्यात मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा अटकाव येतो का हे बघणं खरोखर इंटरेस्टिंग असणार आहे. कारण या सगळ्या घडामोडीनंतर भविष्यात आंदोलन उभाच राहिलं तर त्याच्या आधीचा हा जो काही आंदोलनासंदर्भातल्या गुन्ह्याचा इतिहास आहे तो फार महत्त्वाचा ठरतो. काही प्रेक्षकांना असं वाटतंय की आम्ही खूप खोलवर जाऊन त्याचं विश्लेषण करतोय, त्याचं गरज त्याची गरज आहे. महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती उभा आहे आणि त्या टप्प्यामध्ये आजचे दिवस हे इतिहासामध्ये नोंदवले जाणार आहेत. त्यामुळं त्या ऐतिहासिक घडामोडीच्या दृष्टीनं यातले प्रत्येक पदर समजून घेणं आवश्यक आहे आणि मला आनंद आहे की तुम्ही हजारोच्या संख्येनं, ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. Thank you so much.